Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. Laws of Motion हा 9th स्टँडर्डचा खूप इम्पॉर्टंट आणि फर्स्ट चॅप्टर तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या कन्सेप्टचा अभ्यास करतोय. Distance, displacement, speed, velocity, acceleration, खूप वेगवेगळ्या गोष्टी नववीत आला आहात तुम्ही, छान छान ह्या समजून घेतोय. बऱ्याच विद्यार्थ्यांना ते कठीण वाटत असेल थोडंसं, परंतु तुम्ही जर व्हिडिओ बारकाईने बघितले आणि कन्सेप्ट क्लिअर केल्या तर तुम्हाला लाईफ टाईम या सगळ्या कन्सेप्टचा उपयोग हा होणार आहे आपल्या डेली लाईफमध्ये सुद्धा. मग या डेली लाईफमधलंच आपलं एक मोशनचं एक्झाम्पल आहे, that is uniform circular motion. मग काय आहे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन? आता खूप सारे एक्झाम्पल्स आहे. या एक्झाम्पलमधून तुम्हाला 101% क्लिअर होईल की what is uniform circular motion. तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, that is merry go round. तुम्ही कधी बसले पण असाल मेरी गो राऊंडमध्ये. तुम्ही कधी पार्कमध्ये गेले असेल, ते मुलं बसलेले असतात त्या मेरी गो राऊंडमध्ये, ते गोल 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 एका विशिष्ट ॲक्सिस भोवती काय फिरत असतं. हे काय आहे तुमचं युनिफॉर्म सर्क्युलर मोशनचं एक्झाम्पल आहे. अजून खूप सारे एक्झाम्पल सांगता येईल. That is the motion of moon around earth. आपला जो चंद्र आहे, चंद्राची पृथ्वीभोवती जी गती आहे ती कशाची आहे? युनिफॉर्म सर्क्युलर मोशनचं एक्झाम्पल आहे. Then once again the motion of earth around sun. आपली जी पृथ्वी आहे, पृथ्वी कोणाभोवती फिरते? सूर्याभोवती. Then motion of earth around sun, आपली पृथ्वीची सूर्याभोवतीची जी गती आहे ती पण कशाचं आहे? युनिफॉर्म सर्क्युलर मोशनचं एक्झाम्पल आहे. अजून the motion of all the planet around sun, सूर्याभोवती जे सगळे प्लॅनेट्स फिरतात ना, ती मोशन पण काय आहे तुमची? युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आहे. त्यानंतर अजून खूप सारे एक्झाम्पल आहे की ज्याच्यातून आपल्याला युनिफॉर्म सर्क्युलर मोशन ही बघायला मिळत असते. आपला वरती जो फिरणारा जो फॅन आहे, हा फॅन पण काय करतो? युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये एका ॲक्सिस भोवती एका विशिष्ट स्पीडने फिरतो आहे. ते पण कसलं एक्झाम्पल आहे तुमचं? युनिफॉर्म सर्क्युलर मोशनचं एक्झाम्पल आहे. किंवा hands of all the clocks, म्हणजे तुमचे घड्याळ आहे, घड्याळाचे सगळे जे काटे आहे ते पण काय आहे? युनिफॉर्म सर्क्युलर मोशनचं एक्झाम्पल आहे. त्याच्यामध्ये जो सेकंड काटा आहे तो एक कॉन्स्टंट स्पीडनी फिरतो आहे, जो मिनिट काटा आहे तो सर्क्युलर एक राऊंड पूर्ण करतो आहे, म्हणून त्याचं जरी स्पीड जो आहे तो सेम असला पण त्याचं जे डिस्प्लेसमेंट आहे प्रत्येक वेळेस काय असणार आहे? वेगळं असणार आहे. सो युनिफॉर्म सर्क्युलर मोशनचे हे खूप सारे एक्झाम्पल्स आहे. सो मग काय आहे युनिफॉर्म सर्क्युलर मोशनची डेफिनेशन? चला लिहून घ्या सगळ्यांनी. When an object is moving with a uniform speed or uniform velocity along a circular path, that type of motion is called as uniform circular motion.
नोट डाऊन करा. When an object move with a same speed or velocity along a circular path is called as a uniform circular motion. मग आता तुम्हाला तुमच्या पुस्तकामध्ये let's try दिसमध्ये हे सगळं दिलेलं आहे. Observe the tip of second hand of clock. तुमचा जो सेकंड काटा आहे त्याचा टीप आहे, घड्याळ चालू आहे, फिरतंय ना, त्याचा सेकंड काटा ऑब्झर्व करा. What can you say about its velocity आणि स्पीड? याच्या वेलॉसिटी आणि स्पीडविषयी तुम्ही काय म्हणू शकतात? Then the speed of tip of clock is constant. The speed of म्हणजे त्याचा जो स्पीड आहे तो काय आहे? कॉन्स्टंट आहे. But the direction and its displacement and त्याची डायरेक्शन जी आहे, त्याची डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन ती कंटिन्युअस चेंज होते. Its velocity is constantly changing. त्याचं डिस्प्लेसमेंट चेंज होतं म्हणून त्याची वेलॉसिटी पण काय होते? चेंज. आपण ते तीन बघितलं होतं ना, जरी स्पीड कॉन्स्टंट ठेवला तरी वेलॉसिटी चेंज होते, जरी तुमची डायरेक्शन चेंज केली आणि स्पीड कॉन्स्टंट ठेवला तरी वेलॉसिटी चेंज. हे जे रूल्स आहे इथे पण लागू होत आहे. As the tip is moving along a circular path, the motion is called as uniform circular motion. मग त्या मोशनला आपण काय म्हणणार आहोत? युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणणार आहोत. मग असे खूप सारे एक्झाम्पल्स आहे युनिफॉर्म सर्क्युलर मोशनचे. तुम्ही ॲटलिस्ट 3 एक्झाम्पल्स मला कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा की तुम्हाला युनिफॉर्म सर्क्युलर मोशनचे कुठले अजून एक्झाम्पल्स माहिती आहे. मी खूप सारे एक्झाम्पल्स ऑलरेडी तुम्हाला दिलेले आहे. सो स्टुडंट, यानंतर आपल्याला एक ॲक्टिव्हिटी करायची आहे. सगळ्यांनी ही ॲक्टिव्हिटी तुमच्या वहीमध्ये करा किंवा तुमच्या पुस्तकामध्येच डायरेक्टली करून बघा. तर तुम्हाला हे खूप साऱ्या फिगर्स दिसत आहे. Draw a rectangular path as shown in figure 1.10मध्ये एक रेक्टँगल ड्रॉ करायचा आहे. रेक्टँगल ड्रॉ करून ABCD, समजा एक पॉईंट घेतला कुठला तरी, आपण ए पॉईंट घेतला. ए पॉईंट सुरू करून, ए पॉईंटपासून सुरू करून तुम्हाला किती वेळा दिशा बदलावी लागते बघा. समजा ए पॉईंट जो आहे तो आपण इथे घेतला, रेक्टँगलच्या इथे घेतला, इथे एक डॉट काढून घेतला आणि त्या डॉटपासून आपल्याला काय करायचं आहे? क्लॉकवाईज फिरायचं आहे. मग पहिली ही दिशा, मग सेकंड, मग थर्ड आणि मग फोर्थ. किती वेळा आपल्याला पाथ चेंज करावा लागला? 4 वेळा आपल्याला इथे दिशा बदलावी लागली आहे. Place the tip of your pencil on the middle of any side of the square path and trace the path. Then not how many times you have to change the direction while tracing the complete path. For the rectangle you have to change your path for the 4 times. Rectangle draw करताना मला 4 वेळा दिशा बदलावी लागली. Now repeat this action for the pentagon, for the hexagon, for the octagon, for decan. सगळ्यांसाठी करायचं आहे. म्हणजे पेंटॅगॉन, पंचकोन, षटकोन, सप्तकोन, अष्टकोन असे जर तुम्ही काढले तर किती वेळा दिशा बदलावी लागणार आहे? सो तुमच्या रेक्टँगलला 4 टाइम्स. मग पेंटॅगॉनला जर तुम्ही बघितलं तर 1 2 3 4 5, 5 टाइम्स तुम्हाला दिशा बदलावी लागणार आहे. हेक्झॅगॉन म्हणजे तुमच्या षटकोनाला तुम्हाला 6 वेळा दिशा बदलावी लागेल.
नंतर तुमचा सप्तकोन जो आहे, म्हणजे आपण काय म्हणतो हेक्झॅगॉन, हॅप्टॅगॉन, हॅप्टॅगॉन म्हणणार आहे त्याला. सप्तकोनाला 7 वेळा दिशा बदलावी लागेल. ऑक्टॅगॉन म्हणजे तुमच्या अष्टकोनाला तुम्हाला 8 वेळा दिशा इथे बदलावी लागणार आहे. मग या सगळ्या एक्झाम्पलवरून तुम्हाला काय समजतंय? If you increase the number of sides of polygon, म्हणजे तुम्ही पहिले 4 बाजू होत्या, मग 5 बाजू आल्या, मग 6, 7, 8 अशा बाजू ज्यावेळेस तुम्ही वाढवल्या आहे, मेक it infinite, अशा खूप वेळा केल्या, ऑक्टॅगॉन, हेक्झॅगॉन म्हणजे 10 वेळा, 15 वेळा, 20 वेळा, खूप वेळा तुम्ही जर ह्या दिशा बदलल्या, then how many times will you have to change the direction? किती वेळा बदलल्या, what will be the shape? शेवटी तुम्हाला कुठला आकार मिळणार आहे? At last you get the circle. मग अशा खूप वेळा दिशा बदलल्यानंतर 15 वेळा, 20 वेळा, 25 वेळा करून बघा बरं, तुम्हाला शेवटी एक आकृती मिळेल आणि ती आकृती आहे तुमची circle, that is uniform circular motion. This shows that as we increase the number of sides, we can have to keep changing direction more and more times. म्हणजे जितक्या वेळा आपण दिशा बदलणार आहे तितक्या वेळेस आपल्या डायरेक्शन पण तिथे चेंज होणार आहे. And when we increase the number of sides to infinity, खूप साऱ्या साईड्स पण वाढवणार आहे, पंचकोन, अष्टकोन, सप्तकोन, अशा 15 वेळा, 17 वेळा, 18 वेळा, 20 वेळा आपण काय केलं, हे ज्या दिशा आहे त्या बदलल्या इन्फिनिटीपर्यंत, मग we get at last circle. कुठली फिगर मिळणार आहे आपल्याला? शेवटी सर्कल ही फिगर मिळणार आहे. सो एक्झाममध्ये फिल इन the ब्लँक्समध्ये तुम्हाला हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. सो सगळ्यांनी तिथे अंडरलाईन करा, तुमच्या पुस्तकामध्ये डायरेक्ट पेन्सिलने अंडरलाईन करा. That is, we have to keep changing direction more and more times, and when we increase the number of side to infinity, the polygon become a circle. शेवटी काय मिळणार आहे आपल्याला? तो सर्कल मिळणार आहे. मग आता पुढे काय दिलेलं आहे बघा. When an object is moving with a constant speed, एखादा ऑब्जेक्ट आहे तो कॉन्स्टंट स्पीडने काय होतोय? मूव्ह होतोय, मूव्ह होतो अलॉंग अ सर्क्युलर पाथ. आपण हे एक एक्झाम्पल बघितलं होतं, कुठलं ते, एक सर्क्युलर पाथमध्ये एक जी मुलगी आहे ती मुलगी मूव्ह करते आहे. स्वरालीचं उदाहरण बघितलं होतं, ती एका सर्क्युलर पाथ, आपल्या पुस्तकामध्ये पाठीमागच्या पेजवर बघा दिलेलं आहे, ती स्वराली एका सर्क्युलर पाथ भोवती फिरते आहे. The change in velocity, मग त्याच्या वेलॉसिटीमध्ये चेंज होतोय only due to the change in direction. त्याच्या वेलॉसिटीमध्ये बदल का झाला? कारण तिने दिशा बदलली, स्वरालीने दिशा बदलली, त्याच्यामुळे त्याच्या वेलॉसिटीमध्ये चेंज झाला. मग हे तुमच्या लक्षात ठेवायचं आहे. When an object is moving with a constant speed, constant स्पीडने स्वराली चालतीये, चालतीये, चालतीये along a circular path, the change in velocity when there is a change in direction, तिच्या वेलॉसिटीमध्ये तेव्हाच बदल होईल ज्यावेळेस तिच्या डायरेक्शनमध्ये, ज्यावेळेस ती कंटिन्युअस दिशा गोल गोल वर्तुळाभोवती फिरते ना, म्हणून तिची दिशा कंटिन्युअस इथे बदलती आहे, म्हणून तिच्या वेलॉसिटीमध्ये पण काय होतं इथे चेंज होतोय. Hence it is called as a accelerated motion. आणि याच मोशनला तुम्ही त्वरणित गती किंवा ॲक्सिलरेटेड मोशन असं म्हणणार आहात. When an object moves with a constant speed along a circular path, the motion is called as uniform circular motion. या मोशनला तुम्ही युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणणार आहात. खूप सारे एक्झाम्पल्स आहे तुमच्या डेली लाईफमध्ये. तुम्ही शेतकऱ्याची गोफन बघितली आहे, motion of the stone in a sling, फिरवत असतो आणि फिरवल्यानंतर ते असं रिलीज करत असतो. तो स्टोन कुठेतरी जाऊन पडत असतो. ज्यावेळेस खूप सारे पक्षी त्या धान्य वगैरे खायला येतात, तेव्हा ती गोफणीने ते पक्षी उडवण्याचं काम करत असतो. ती कोणती आहे? तुमची युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आहे. किंवा the point of an bicycle wheel when they are in uniform circular, तुमचं सायकल जे आहे, ते सायकलचे जे दोन्ही चाकं जे आहे ते काय आहे? युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये कंटिन्युअस फिरत असतात, फिरत असतात. किंवा त्या चाकाला काही चिखल माखला आहे किंवा काही स्टोन पार्टिकल माखले आहे, ते पण काय करत असतात? ऑब्वियसली युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये फिरत असतात. हे सगळे एक्झाम्पल्स आहेत तुमचे युनिफॉर्म सर्क्युलर मोशनचे. मी तुम्हाला त्याची डेफिनेशन पण सांगितली. ॲक्सिलरेटेड मोशन म्हणजे काय, ही पण डेफिनेशन तुम्ही अंडरलाईन करून घ्या. तुम्हाला ह्या पॅरेग्राफमध्ये दिलेली आहे. When an object move with a constant speed, when an, साधी सोपी आहे, लर्न करायची गरज नाही. When an object is moving with a constant speed along a circular path, then there is a change in velocity only when there is a change in its direction. That is called as a accelerated motion. याला आपण ॲक्सिलरेटेड मोशन असं म्हणणार आहोत. मग आता आपल्याला ह्या सर्क्युलर पाथ भोवती जो फिरणारा ऑब्जेक्ट आहे याचा स्पीड काढायचा आहे. स्वरालीचं स्पीड काढायचं आहे, किती स्पीडने ती ते सर्क्युलर पाथचं डिस्टन्स आहे ते कव्हर करते. त्याच्यासाठी काय करावं लागेल? एक फॉर्म्युला दिलेला आहे तुमच्या ऑरेंज कलरच्या बॉक्समध्ये. चला बघूया. If an object moving along a circular path, हां, स्वराली आहे, ती सर्क्युलर पाथ भोवती फ्री फिरते आहे. मग तिची जी रॅडियस आहे, त्या सर्क्युलर पाथची जी रॅडियस आहे ती आपण आर घेऊया. Takes time t to come back to the starting position. Starting position म्हणजे ए पॉईंट आहे. ए पॉईंटपासून परत ए पॉईंटपर्यंत येण्यासाठी तिला जो टाईम लागणार आहे तो आपण स्मॉल टीने दाखवूया, रॅडियस स्मॉल आरने दाखवूया. आता काय करायचं आहे? Its speed can be determined. त्याचा स्पीड आपल्याला फाइंड करायचा आहे. मग स्पीड तर सर्क्युलर पाथ आहे म्हणून आपण त्याचा सरकम्फरन्स घेणार आहोत. सरकम्फरन्स अपॉन टाईम हा आहे तुमचा फॉर्म्युला. सर्क्युलर बागेभोवती किंवा सर्क्युलर पाथभोवती कुठल्याही ऑब्जेक्टचा स्पीड फाइंड करायचा असेल तर सरकम्फरन्स अपॉन टाईम हा फॉर्म्युला यूज करायचा, सगळ्यांनी लक्षात ठेवा. मग स्पीड आपण दाखवूया व्हीने आणि सरकम्फरन्सचा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे, 2 pi r upon t and r is a radius of the circle. मग याच्यामध्ये तुम्हाला एक्झाममध्ये एक्झाम्पल्स विचारले जाऊ शकतात. समजा तुम्हाला इथे स्पीड किती आहे काढायला आला, रॅडियस दिलेली आहे, समजा रॅडियस दिलेली 14 सेंटीमीटर, मग तुम्ही त्या फॉर्म्युल्यामध्ये किंमत टाकू शकता. टू इंटू पाय, पायची किंमत 22 अपॉन 7 टाका किंवा 3.14 टाका, इंटू रॅडियस, रॅडियस 14 दिलेली आहे, मग 2 into 22 upon 7 into 14 upon t. T समजा तुम्हाला दिलं आहे 7. मग अशा पद्धतीने तो स्पीड तुम्ही इथे फाइंड करू शकता. ठीक आहे. याच्यावरचे जे न्यूमरिकल्स आहेत ते आपण नेक्स्ट बोर्डवरती तर बघणार आहोत. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण युनिफॉर्म सर्क्युलर मोशन काय आहे हे डिटेलमध्ये क्लिअर केलेलं आहे. आता रिसर्च करायचं आहे, find out more example about circular motion in day to day life. Day to day लाईफमध्ये सर्क्युलर मोशनचे कुठले कुठले एक्झाम्पल आहे, हे फाईव्ह एक्झाम्पल्स ॲटलिस्ट तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये लिहायचे आहे. Determining the direction of velocity in uniform circular motion. जर कुठलाही ऑब्जेक्ट युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये गोल असा फिरतो आहे मग वेलॉसिटीची त्याचे डायरेक्शन काय असणार आहे हे आपल्याला समजण्यासाठी एक छानसा एक्सपेरिमेंट तुमच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. Let's try दिसमध्ये. Take a circular disc, एक circular disc and put a ₹5 coin at along its it. आपला भोवरा असतो बघा, भोवरा प्रमाणे एक सर्क्युलर डिस्क आपण फिरल्यानंतर अशी ती गोल गोल फिरली पाहिजे. अशा पद्धतीने एक सर्क्युलर डिस्क घ्यायची आहे. सर्क्युलर डिस्क आपण पहिले फिरवून बघायची. फिरवून बघितल्यानंतर एक 5 रुपयाचा कॉईन त्याच्यावरती ठेवायचा आहे. Make it move around axis by putting pin through it. त्याच्या किंवा त्या डिस्क नसेल तर एक पिन टाका त्याच्यातून आणि त्याला गोल गोल फिरवण्याचा प्रयत्न करा. एखादा खिळा टाका वगैरे आणि गोल फिरायला लागेल ती. मग when the disc is move with higher speed, ज्यावेळेस आपण खूप जोर जोर आणि ती जी डिस्क आहे फिरवत असतो ना आपण, बांगडी फिरवत असतो, त्या पद्धतीने ही डिस्क फिरवायची आहे. What you observe when you put the coin of 5 rupees on it, it goes thrown off as shown in figure. थोड्या वेळाने काय होणार आहे, the coin and disc एक्सपेरिमेंटमध्ये तो 5 रुपयाचा कॉईन आहे तो असा फेकला जाणार आहे. Repeat this action placing the coin at a different point. मग आज आता इथे ठेवला, पुढे इथे ठेवा, इथे ठेवा, इथे ठेवा, असं खूप वेळा हा एक्सपेरिमेंट रिपीट करा आणि मग तुम्हाला determine the direction of velocity uniform circular मोशनमध्ये त्या ऑब्जेक्टची डायरेक्शन कोणती असणार आहे आपल्याला कळणार आहे. तर काय डायरेक्शन असणार आहे बाळांनो? सो परीक्षेला हा प्रश्न विचारला जाईल, what is the direction of coin? The coin will be thrown off in direction of tangentially. Tangentially ती थ्रो होत असते. टँजेन्शियली म्हणजे which is perpendicular to the radius of the disc. ही तुमची डिस्क आहे, ही त्याची रॅडियस आहे. ज्या ठिकाणी तुमचं कॉईन ठेवलेलं आहे त्या रॅडियसच्या सरळ रेषेमध्ये परपॅन्डिक्युलर, परपॅन्डिक्युलर म्हणजे काय, 90 डिग्रीमध्ये तो जो कॉईन आहे त्या दिशेला फेकला जाणार आहे. The coin will be thrown in the direction. पेपरला प्रश्न विचारला तर तुम्ही tangent, in the tangent direction or it is perpendicular to the radius of the disc असं उत्तर लिहा तुम्ही. Thus the direction in which it gets thrown off depends on the position. मग ती कुठल्या दिशेने फेकले जाणार आहे तो कॉईन कशावर कळणार आहे? That is a position and the movement of getting thrown off. ज्या पोझिशनला तो कॉईन ठेवलेला आहे त्याच्या परपॅन्डिक्युलर तो कॉईन फेकला जाणार आहे. मग वेगवेगळ्या पोझिशनला ठेवून बघा. आपण हा एक्सपेरिमेंट खूप वेळा रिपीट केला आहे. It means that the coin moves along in a circular path, the direction of its motion is changing at every point. म्हणजे तुम्ही ह्या पॉईंटला ठेवलं तर त्याची ती परपॅन्डिक्युलर डायरेक्शन ती जी आहे तो वेगळ्या दिशेने फेकला जाईल, ह्या पॉईंटला ठेवला तर वेगळ्या दिशेने, ह्या पॉईंटला ठेवला तर वेगळ्या दिशेने, तो जो कॉईन आहे तो वेगवेगळ्या दिशेने फेकला जाणार आहे. मग याच्यावरून आपल्याला युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये एखादा जो ऑब्जेक्ट आहे त्याची जी वेलॉसिटी आहे ती वेलॉसिटी कशी चेंज होते हे आपल्याला ह्या एक्झाम्पलवरून कळणार आहे. आता याच्यानंतर खूप सारे न्यूमरिकल्स दिलेले आहे, पण हे न्यूमरिकल्स मी डायरेक्ट तुम्हाला अशा पद्धतीने सांगण्याऐवजी बोर्डवरती एक्सप्लेन करेल. सो आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण युनिफॉर्म सर्क्युलर मोशन हा टॉपिक अगदी छानपैकी क्लिअर केलेला आहे. तर मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, या प्रश्नांची उत्तरं तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये लिहायचं आहे. तसं माझा पहिला question, write down the tell me the 5 examples which shows the uniform circular motion and First of all, and what is the formula for finding the speed of an object which having in this uniform circular motion? And my next question to you is, when the coin is put on that disc, what is the direction? कुठल्या दिशेने तो फेकला जात असतो? Write down the answers of this question in the comment section. तर चला भेटू अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.